मी प्रिया पाटील. मी आज आले विरार फिश मार्केटमध्ये. हे विरारचं फिश मार्केट आहे. अगदी तुम्ही स्टेशनवरनं आलात ना की इथून पाच मिनटं तुम्हाला फक्त चालत यायचं आहे ह्या मार्केटमध्ये. आणि हे ज्या मार्केटचा टायमिंग आहे ना, सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत टायमिंग आहे मार्केटचा. आणि कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे आहेत ते आपल्याला पाहायचे जाऊन. चला आता आपण बघूया आतमध्ये मार्केट केवढं मोठं आहे. हे बघा, असे बाहेर पण बसत खेकडे वगैरे घेऊन. हे बघा, सुरुवात बाहेरूनच आहे. खाडीतले मासे. आणि ह्याचा मार्केटचा टायमिंग आहे ना सकाळी आठ ते तीन वाजेपर्यंत आहे. माझी कर्दी कशी आहे?
शंभर रुपये वाट.
खाडीतली आहे ही कर्दी. हे बघा, खाडीतली कर्दी आहे. हे बघा कशी कर्दी, शंभर रुपये वाटा, शंभर रुपये वाटा आहे.
शंभर.
आणि ही कोणता मासा आहे?
बोय.
भोय आहे. कशी वाटा?
शंभर.
शंभरला वाटा आहे भोय. आणि ही बघा, ही पण आहे खाडीतले मासे, पन्नासचे खाडीतले मासे आहेत हे.
पन्नास.
आणि हे पण श पन्नास, शंभरचा वाटा आहे.
शंभर.
बघा, सगळे खाडीतले मासे घेऊन बसलेत मावशी. इकडे पण आहे ते बघा बर्फात ठेवलेले. आपण इथे खेकडे पण पाहूया. मावशी खेकडे कसे?
हे ना कोलबी.
खेकडे कसे?
हे कोलबी.
हे किती? सहाशे. सहाशे ना?
व्हिडिओ करा लागेल.
हे बघा, हे पाचशे आहेत ना, सहाशे सहाशेला आहेत. हे बघा, तुम्ही पाहू शकता साय साईज खेकड्यांची. हे बघा, आणि हे मावशी हजाराचे हे आहेत.
हे हजार. हे चारशे.
किती? चारशे. हे चारशेला भेटणार तुम्हाला. हे बघा, हे मावशी बघा असे कट करून देतात खेकडे. जसे तुम्ही घ्याल तसे भाव होईल तिकडे. हे बघा, आतमध्ये पण आहे. तर आतमध्ये पण सुरुवातीला आपले बाहेर बसतात ना ते आपण पहिला घेऊया. मावशी कसे खेकडे?
हे हजार वाले, सहाशे वाले, पाचशे, हे सातशेला,
हे बघा, हे हजार, सहाशे, पाचशेला पण आहेत. हे बघा, हे सातशेला आहे. या मावशीकडे पण खेकडे आहेत. कसे मावशी खेकडे?
हे आठशे,
हे आठशे,
हे हजार, हे सातशे, हे सहाशे,
सातशे, हे सहाशेचे. हे बघा, हे सहाशेचे आहेत, पाहू शकता.
हे साडेतीनशे, हे अडीचशे.
साडेतीनशेचे आहेत. हे बघा, ही पाटी साडेतीनशे रुपये. जसे तुम्ही घ्या तसं साईज आहे. हे बघा, नदीचे मासे ते पण बसलेत लाईनीमध्ये. आता आपण आतमध्ये जाऊन बघूया काय काय रेट आहेत माशांचे. मावशी पण बसले. मावशी कसे? हे बघा, शंभरला वाटा आहे बोईचा. आणि कर्दी शंभरला वाटा आहे. हे बघा, बसली मावशी.
माझे स्वस्त.
आपण आतमध्ये जाऊन पण माशाचे रेट पाहूया आणि मासे पण बघूया. बघा, ही मावशी पण घेऊन बसली आहे मासे. हे बघा, खेकडे पण घेऊन बसले. खेकडे कसे?
हे आठशेला आहेत, हे सहाशे.
हे चारशेला आहे.
चारशेला आहे. हे बघा अडीचशेला पण आहेत. बघ केवढे मोठे खेकडे आहेत आणि खाडीतले मासे आहेत सगळे. हे बघा, ही बघा ही सगळी खाडीतली मच्छी आहे. आणि कशी?
ही शंभर आहे.
हे बघा शंभरला आहे. एकदम फ्रेश मासे आहेत. हे बघा ही ताई पण घेऊन बसली आहे, कर्दी साफ केलेली. कोलंबी ना, सॉरी कोलंबी. कशी कोलंबी?
शंभरचा वाट.
शंभरचा वाटा आहे. बघा छान अशी कोलंबी आहे.
तरी घ्या एक.
हा टोळ आहेत ना?
हा टोळ.
हा हे छोटे कसा वाटा?
पन्नास.
पन्नासचा वाटा देऊन टाकलाय. हा बघा हे मावशी मावशींकडे बोंबलाचा वाटा पण आहे. मावशी बोंबील कशी आहेत? हे बघा शंभरला बोंबलाचा वाटा आहे. बघा, पापलेटा पण लावले. पापलेटा कशी?
चारशे आहे, ते अडीचशे.
चारशे आणि अडीचशेची पापलेटा आहेत. कोलंबी पण आहे. आणि कोलंबीचा वाटा कसा आहे?
पन्नास पन्नास.
पन्नास पन्नासचा कोलंबीचा वाटा आहे. बघा, मांदेली पण लावली आहे. मांदेली पण पन्नास पन्नासची वाटेने मांदेली. आपण आता आतमध्ये जाऊन बघूया मासे. इकडे पण आहे मावशी. मावशी कशी खाडीतले को- कोलंबी? शंभरचा वाटा आहे कोलंबीचा. हे बघा, ही कर साफ केलेली पण आहे ना कशी? शंभर तेवढीच. आता पुढे पण जाऊन बघूया. इथे पण आहे, आजी बसलेत घेऊन. आतमध्ये बघा मार्केट तुम्हाला दाखवते केवढा आहे तो. हे बघा, हा मार्केट आहे. हे बघा बांगडे घेऊन, कसं बांगडे?
हे शंभर, हे दोनशे,
हे बघा शंभरला बांगडे आहेत. हे बघा इकडे पण शंभरला आहे.
हे दोनशे,
हे दोनशे, हे दोनशेला आणि हे शंभरला आहे. पाच तरी आहेत ना?
सहा
सहा भेटतील, एक लावून देणार. हे बघा इकडे पण आहे. सुरुवातीला आतमध्ये बसून तिथे बसतात. बघा सुरी वगैरे काय हवं असेल तर इथे धार मारून भेटणार.
बोंबील दे कोलबी शंभरला आहे.
कशी कोलंबी? हे बघा शंभरला वाटा कोलंबीच आहे. आणि माव मावशी बोंबलाचा वाटा?
बोंबील पण शंभरला आहे.
हे बघा हा पण शंभरला. आणि मावशी बघा असं थोडं लावून देणार. बोंबील पण फ्रेश आहेत, एकदम फ्रेश आहेत.
हे पण शंभर,
आणि मासे कसे आहेत?
हे पण शंभर.
शंभरला. हे पण शंभरला आहे मावशीकडे.
घेणार ना?
कसा कोलंबी?
पन्नास.
बघा पन्नासचा वाटा कोलंबीचा दिला मावशीने. हा वाटा पन्नासचा आहे. आणि बोंबलाचा
शंभर आहे. मांदेली पन्नास.
हा शंभरचा आहे. आणि मांदेली पन्नासचा वाटा दिला. पाहू शकता मोठे मोठे आहेत मांदेली. बघा ताईंकडे. राणी मच्छी कशी दिली?
शंभर, दोनशे.
शंभर दोनशे जसे तुम्ही घ्याल तसे आहेत. आणि बांगडे पण आहेत. बघूया आपण एक्सप्लोर करूया मार्केट अजून पुढे. कसे बांगडे?
हे शंभर आहे, दोनशे.
हे शंभर, हे दोनशेचे बांगडे आहेत. बघा साईज पण पाहू शकता, मोठी आहे साईज. हा कोणता मासा आहे?
हा कोंबडा मच्छी दोनशे.
कसा? मला कमेंट करून नक्की सांगा कोणता मासा आहे. दोनशे रुपयाचा वाटा आहे. आणि कुपा?
शंभर हा दोनशे.
शंभर दोनशे. हा शंभरचा आहे आणि हा दोनशेचा आहे. इथे कोलंबी पण आहे, कोलंबी, मांदेली, भोमिल इकडे पण तेच आहे. हे बघा कसा कसा
पाहिजे ते शंभर शंभरला आहे, दोन दोनशे
हे बघा, हे शंभर शंभरला कुप्पा आहे आणि हा हे दोनशे रुपयाला कुप्पा मासा आहे.
दोनशे दीडशे दीडशेला देणार, दीडशे द्या, वन फिफ्टी.
किती? दीडशे. हा दीडशेला देणार तुम्हाला. आणि बांगडे कसे आहे?
बांगडे शंभरला, हे दोनशेला आहे, ते शंभरला आहे, दोनशेला.
हे बघा, हे किती? दोनशे. हे दोनशेला आहे. हे बघा, तुम्ही साईज पण पाहू शकता, मोठी आहे साईज.
मोठे बांगडे
आणि हे शंभरला वाटा आहे.
शंभरला.
हे दादाने यांच्याकडे पण बघूया आपण, यांच्याकडे पण बांगडे आहेत, छान असे फ्रेश बांगडे आहेत. तुम्ही पाहू शकता बांगडे साईज शंभर ना, शंभर आहे, सगळे शंभरला आहे. दोनशे सर्वात आधी लावले ते दोनशेला आहेत. आणि हे शंभर आणि हे शंभर.
मोठी साईज आहे ना,
हा मोठी साईज, साईज प्रमाणे, बरोबर साईज प्रमाणे. राणी मच्छी शंभरला वाटा लावला राणी मच्छी. आणि सौंदळे आहेत ना हे कसे? शंभरला, शंभरला सौंदळे आहे. हे संपूर्ण वाटा घेतला तर तुम्हाला शंभरला भेटणार. आणि टोळ मासा अडीचशे दिला. मी एकदम जवळून कॅमेरा घेते. माशांची साईज पण बघा. आणि हे बघा मावशी सुरुवातीला आला की सुरुवातीलाच बसतात. आणि मामा कोणता मासा? गोळ मासा आहे. असा वजनाप्रमाणे भेटणार काय? हा हा वजनाप्रमाणे भेटणार, एकदम फ्रेश आहे. पीस पण भेटणार बघा ना, एकदम काजू कतरी सारखे आलेत. पापलेट पण आहेत. मावशी पण बसले. आपण आतमध्ये जायचा प्रयत्न करू, गर्दी आहे. बाहेरून दाखवते, थोडा प्रयत्न करू आता आतमध्ये जायचा आपण. हा तू येणार आता व्हिडिओ मध्ये, मस्त तो फोटो येणार. कोलंबी आहे, तुम्ही पाहू शकता. शंभर शंभर वाटा ना. हा बघा दोनशेचा वाटा आहे कोलंबीचा. हे बघा बांगडे पण आहेत, कुप्पा मासा आहे. ही सुरमई आहे. सुरमई कशी आहे? पाचशे सहाशे जशी तुम्ही घ्याल तशी सुरमई आहे. बांगडे पण आहेत. हे बघा कोलंबी हे पण आहेत. हलवे कसे? सातशे रुपये हलवे आहे. हे बघा साईज पण आहे. मावशी सुरमई कशी? सातशे रुपये सुरमई आहे. आणि बोंबलाचा वाटा. आणि कटिंग केलेली पण ठेवली आहे. कशी? तीनशे. हे बघा तीनशे रुपये. बघा साईज बघा, फ्रेश आहे सुरमई एकदम. बोंबलाचा वाटा आहे. आणि पापलेट कशी?
देते ना ते आता बस झालं, मान ठेवा आता माझा. चल चल साडेतीनशे एवढं बोलली तर.
सातशे रुपये पापलेट आहे.
अरे बंद कर.
आपण पुढे जाऊन बघूया अजून मासे. एकदम फ्रेश आहेत मासे. बघा या मावशीकडे मुशी पण आहे. मुशी कशी? दीडशेला जोडी मुशी आहे. आणि सुरमई
तीनशे तीनशे बोलली, दीडशे नको बोल.
तीनशे तीनशे रुपये आहे जोडी.
हा जाम स्वस्त आहे.
आणि सुरमई कशी आहे? सातशे रुपये सुरमई आहे.
तुम्ही पण
हे बघ कोलंबी आहे,
कसा माव होतो आहे तिकडे जाम स्वस्त.
बोंबलाचा वाटा आहे.
बरोबर आहे की नाही?
या मावशीकडे, मावशी कशी मुशी कशी? तीनशे रुपये जोडी. तीनशे रुपये जोडी मुशी आहे. अडीचशेला देऊन टाकणार तुम्हाला. हे बघा पाहू शकता साईज मुशीची. आणि सुरमई कशी? पाचशे रुपये सुरमई, चारशेला देणार सुरमई. हे बघा एकदम ताजे फडफडीत बांगडे पण आहेत, मस्त असे बांगडे आहेत. पापडे कशी? दोनशेला पापड्याचा वाटा आहे. हे बघा पापड्याची साईज पहा. हे बघा. आणि सुरमई पण आहे. सुरमईची जोडी कशी? पाचशे. पाचशे रुपये जोडी आहे. बोंबलाचा वाटा आहे. ढोमी मासे आहेत. कसं ढोमी मासे? शंभरला ढोमी मासे दिले मावशीने. बघा कोलंबी, बोंबलाचा वाटा आहे. एकदम ताजे ताजे मासे आहेत, एकदम ताजे मासे आहेत.
मग मावर नक्की घ्यायचं काय?
हे बघा,
नुसते मोठी करायचं आहे.
हे बघा वाटा आहे. कर्ज वाटा कसा? पन्नासचा वाटा कर्दीचा आहे. कोलंबीचा वाटा एकदम फ्रेश फ्रेश मासे आहेत. तुम्ही पाहू शकता मासे विरारचे फ्रेश फ्रेश मासे ना मावशी. कुठं असते मासे? कुठचे आहे? अर्नाळावरून येतात मासे. हे बघा मावशी अर्नाळ्याचे. अर्नाळ्याचे तुम्ही? अर्नाळ्याचे हा ना. तुम्ही पण अर्नाळा? हे बघा आपण मावशी अर्नाळा एकदम प्रेमळ मावशी आहेत. हे बघा इकडे पण पापलेट पण आहेत. कशी पापलेट मावशी? पाचशेचे पापलेट आहे.
सगळं मग दाखल
हे बघ बोंबलाचा वाटा आहे. तू छान आहेस ना, म्हणून मला दाखवायचं तुला व्हिडिओ मध्ये. सुरमई कशी आहेस? बोलायला पण कोळी आहेस ना.
तिला कधी साईड
गप ग तू, गप ग गप. चल आता हात मिळव. हा अशी प्रेमळ माणसं आहे कोळी. चल मुशी कशी? मुशी तीनशे ला मुशी आहे. आले आले. आणि कोलंबी आहे बघा एकदम फ्रेश आहे. आणि हलवा पण आहे, काहीतरी वेगळं दिसलं आता. हलवा कसा?
सातशेला दोन.
सातशेला जोडी हलवा. बोंबलाचा वाटा आहे, सुरमई आहे, पापलेट आहेत. हे बघा यांच्याकडे पण हलवा आहे. कसा हलवा मावशी? हलवा कसा? हे बघा दोनशेला आहे संपूर्ण. हे बघा इथे पण हलवा, हलव्याची साईज बघा दोनशे रुपयाला भेटणार तुम्हाला. पाच आहेत ना? पाच आहे. करली पण आहे, करलीची पण साईज पाहू शकता. करली खूप मोठे मोठे मासे आहेत, असं कट करतात.
खूप मोठं मार्केट आहे बघा विरारचं, संपूर्ण मोठं फिश मार्केट आहे आणि आज गर्दी पण खूप कमी आहे. हलवा कसा?
पाचशेला एक, आठशेला
हा, पाचशेला हलवा आहे, आठशेला एक तुम्हाला भेटणार. बघा साईज हलव्याची,
सगळं तैला टाकी ते बघ खरा.
बघा केवढी मोठी साईज आहे हलव्याची आणि एकदम फ्रेश हलवा. हा बघा पापलेट पण आहेत. पापलेट जोडी कशी मावशी?
सहाशेला चार.
सहाशेला चार देणार पापलेट. हे बघा थोडं लांबून घेते. इकडे पण आहे मावशीकडे, इथे पण एकदम फ्रेश मासे आहेत. पापलेट, हलवा, सुरमई. हे कोणते? रावस. रावस ना? हा कोणता आहे? रावस. कसा? आठशेला एक. आठशेला एक आहे. मुशी आहे. हे बघ मासे बघूया आपण. हे बघा बोंबील वगैरे इकडे आहे, मावशींकडे पण आहे बोंबील वगैरे. बघा इथे पण आहे मुशी. मुशी कशी?
घ्यायचेस नाही कोण.
मुशी पण आहे, जशी तुम्ही घ्याल तशी तीनशे साडेतीनशे. हे बघा मुंबलाचा वाटा पण आहे फ्रेश असा. हे बघा इथे पण मुशी आहे. आता मुशी जरा थोडं जास्त दिसायला लागलाय. कर्दी पण आहे, पापलेट. आपण थोडं आतमध्ये पण जाऊया. इथे आतमध्ये पण मार्केट आहे. तर इथे आतमध्ये पण बसतात. हे बघा इथे आतमध्ये पण असतात बसलेले. कधी कधी कसं होतं तुम्ही बाहेरच्या बाहेरच निघून जाल. हे बघा इथे आतमध्ये पण असे बसलेले असतात मासे घेऊन. हे बघा असे लाईनीत आतमध्ये बसलेले ते सगळे. कधी कधी काय होतं ते बाहेरूनच घेऊन जातात. ते बघा कधी कधी बाहेरूनच तुम्ही घेऊन जाल. हे बघा सगळे आतमध्ये असे बसलेले आहेत. <laughs> छान आहेत, बोलायला पण छान आहेत. हे बघा या मावशी पण आहेत. आतमध्ये आले की सगळ्यात पहिले समोरच या मावशी बसतात. यांच्याकडे पण आहेत पापलेट, करली, सुरमई. सुरमई कशी?
हे ना दोन घे. हे सातशे रुपये त्याचा मोठे आहे.
कशी? सातशे रुपये सुरमई आहे. बघा
मस्त गाबोली वाली आहे ती. या दोन्ही सहाशेला.
मोठी सुरमई आहे.
ही बघ चारशेची एक आहे तुला, दोन्ही सहाशेला.
हे बघा पापलेट रावस आहे.
मच्छीचं हे पाठवते असं.
हे बघा इथे आतमध्ये पण जाऊ आपण. ह्या मावशींकडे पण आहे मासे. हे बघा, असं नाही की बारीकच मासे आहेत, मोठे मोठे मासे पण तुम्हाला आतमध्ये भेटणार.
सुरमईचं काय घेणार?
हे बघा कसे हलवे?
तीनशे.
बघा तीनशे रुपये संपूर्ण हलवे आहे ते. हलव्याची साईज पहा. पापलेट पाचशे रुपये पापलेट आहेत. इथे पण आहेत भोमिल. करीचा वाटा लावतात ताई.
हे बघा, आतमध्ये पण जाऊ आपण. हा बघा, आतमध्ये पण मार्केट आहे. तुम्हाला बोले ना मगाशी, खूप मोठा मार्केट आहे हा. इकडे पण आपण पाहूया मासे. मावशीकडे पण खूप मोठी करली आहे. मोठे मोठे मासे तुम्हाला आतमध्येच भेटतील. आणि टोळ मासा कसा?
टोल तीनशे रुपये.
तीनशे रुपये टोल आहे ताईंकडे. बघा, एकदम फ्रेश टोल आहे. आणि कशी करली कशी?
करली तीनशे, दोनशे, अडीचशे.
तीनशे दोनशे जशी घ्याल तशी करली आहे. ताई भाव होणार ना कमी जास्त होणार. आणि हलवा
हलवा पाचशे.
पाचशे रुपये हलवा आहे. पापलेट आहेत. इथे पण मोठे मोठे हलवे आहेत. तर मोठी मच्छी आहे तर मोठी मच्छी आहे आतमध्ये. हे बघा, सुरमई पण आहे. मावशी मोठे हलवा कसा? किती? पंचवीसशे. पंचवीसशे हलवा दोन पर्यंत, दोन हजारापर्यंत देणार हा. आणि पापलेट
पंधराशे. पापलेट अडीच हजार.
बघा, अडीचशे.
तीन हजार.
हा पण मोठा पापलेट आहे. कोलंबी आहे. हे बघा, आतमध्ये बॉक्स मध्ये पण ठेवलेत मासे, असे मासे ठेवलेले आहेत. ताई पण एकदम कोपऱ्यात बसले, हिला पण आपण पाहूया मासे. हे बघा, सुरमई आहे, करली, मुशी पण आहे. मोठे मोठे मासे आहेत इकडे. इकडे पण आहे सुरमई, टोळ मासा. हे बघा,
मोठी पाहिजे कशी?
जशी मोठी साईज छोटी तसे भेटणार ना मासे, साईज प्रमाणे मासे. पापलेट पण आहेत. कशी आहे पापलेट जोडी? दोन हजार रुपये जोडी आहे. वाम मासा आहे. जर तुम्हाला वाम पाहिजे तर वाम मासा पण आहे. बघा केवढा मोठा वाम आहे. हे कोणता टोळ? रावसचा आहे तुकडा. हा बघा, बघा असे काजू कतरी सारखे तुकडे पडलेत ना, मस्त असे. या या मावशीकडे घ्यायला. हे बघा, इकडे पण आहे. मावशी वजनाप्रमाणे देतेस की कसं देते? पीसवर. कसा पीस देते? दीडशे पाचशे असं पीस देणार. हे बघा, इकडे या मावशींकडे पण आहे, गाबोरी पण आहे. एकदम ताजाचा मासा आहे, पाहू शकता. मावशीकडे पण भोमलाचा वाटा आहे, कोलंबी आहे, मांदेली. हे बघा पापड कसे कसे हलवे, कसे हलवे?
दोन्ही वाटे पाचशेचे.
हे बघा, दोन्ही वाटे पाचशे देणार तुम्हाला या मावशी. आणि पापलेट पण आहेत.
पापलेट पण दोन्ही वाटे पाचशेला.
हा, दोन्ही वाटे पापलेट पाचशेला भेटणार तुम्हाला. हे बघा, सुरमई आहे, लेपा पण आहे. लेपा कसा? लेपा दोन्ही तीनशेला वाटा देणार आहे.
दोन्ही तीनशेला.
बघा लेपा. बघा, तिकडे असं साईडला पण तिकडे बसतात, त्यांना पण आपण बघूया जाऊन मासे त्यांच्याकडे काय काय आहे.
बरेच मासे भेटेल आणि एकदम फ्रेश आहेत मासे विरारच्या मार्केटमध्ये. आणि रविवारची ते प्रचंड गर्दी असते मार्केटमध्ये, जागा पण नसते उभं राहायला. आहे जर कोण हा मासा खात असेल तर ते मासे पण आहेत. आता ह्या माशाचं नाव काय मावशी?
रव मच्छी, रव मच्छी.
रो मच्छी आहे. रो मासा जर कोण खात रो मासा पण भेटतो. कर्दी अशी मावशी बघा साफ करतात आहेत. कर्दीचा वाटा कसा मावशी? कर्दी वाटा हे बघा, हे शंभरला भेटणार हा संपूर्ण वाटा.
हे शंभर.
सुरमई आहे, मस्त अशी ताजी सुरमई आहे. मावशी कशी सुरमई? साडेतीनशे रुपये सुरमई आहे. हा हे बघा, मस्त कोलंबी आहे. कोलंबीचा वाटा पण खूप मोठा आहे कोलंबी. हे बघा साईज कोलंबीची, शंभरला वाटा आहे. पापलेट आहेत. हे बघा आतमध्ये पण बोंबील बांधलेली, खाडीतली कोलंबी. हे बघा कालवं, कालवं कशी?
शंभरची साफ केलेली आहे, साफ नाही करायची, साफ केलेली आहे.
शंभरला वाटा. साफ केलेली कालवं आहे, शंभरचा वाटा भेटणार. हा संपूर्ण शंभरचा वाटा आहे. आणि खेकडे, खेकडे दीडशेला भेटणार.
खेकडे दीडशेला आहे.
हे एवढेच राहिले काय?
हे पाचच आहे.
पाचच. कसा वाटा तो?
पन्नासचे.
पन्नासचा वाटा देणार हा. पाचच राहिले मावशीकडे, संपले. आणि मुशी
मुशी दीडशेला तीन दिले, दीडशेला दोन दिले, दीडशेला दोन.
बघा दीडशेला तीन दिले आणि हे दीडशेला दोन दिले. हे बघा करली पण आहे, मस्त अशी करली आहे, मुशी आहे. हे बघा खाडीतले मासे आहेत. पुढे पण जाऊन बघूया मासे, बरेच मासे आहेत इकडे. खाडीतली कोलंबी आहे. कसं वाटा मावशी कोलंबीचा? कसा वाटा? हे बघा शंभर शंभरचा वाटा आहे. हे सगळे शंभर शंभरचे वाटे आहेत. इथे पण आहे. हा पाचशेचा वाटा दिलाय मावशीने. खाडीतले मासे बघा, खेकडे पण आहेत, खेकडे जिवंत खेकडे यांच्याकडे पण आहेत. कोलंबी पण आहे यांच्याकडे, मोठी मोठी कोलंबी आहे मावशींकडे. हे बघा कालवा आहेत. कालवा कशी मावशी? हे बघा ही शंभरची देणार आणि ही पन्नासची देणार. आणि कर्दी आहे, एवढीच राहिली कर्दी ना. ही पण आहे. इथे पण खेकडे आहेत, खेकडे जास्त आहेत. इकडे पण बोंबील वगैरे आहेत मावशींकडे. इथे पण आहे. हे बघा इथे सगळे बांगडेच बांगडे मावशीकडे. कसे बांगडे मावशी? शंभर दोनशे जसे तुम्ही घ्याल तसे आहेत. हे बघा साईज बघा बांगड्यांची. हे बघा इथे आतमध्ये पण आहेत. ह्यांच्याकडे पण बांगडे. कसे बांगडे दादा?
दोनशेला आठ दिले.
हे बघा दोनशेला आठ दिले बांगडे, एकदम फ्रेश आहे बांगडे. ट्रे मध्ये पण त्याने बांगडे ठेवले मावशीने. पुढे पण जाऊन पाहूया आपण. हे बघ पापडे कसे?
तीनशे.
तीनशे तीनशेला पापलेट आहेत. हे बघा पाहू शकता किती दोनशेला पापलेट आहेत.
हे दोनशे.
हे बघा मस्त असे मासे आहेत फ्रेश फ्रेश. आणि आपली ही सगळी मासे अर्नाळा फिश मार्केट अर्नाळ्यावरनं येतात हे सगळे मासे. तुम्ही नक्की या मार्केटला व्हिजिट करा. जर विरारला कुठे जवळपास राहणारे असाल तर नक्की इकडे या. वसईवरनं पण तुम्हाला अगदी जवळ आहे आणि स्टेशनच्या पाच मिनिटाच्या वॉकिंगवरतीच हे मार्केट आहे आणि खूप ताजे मासे तुम्हाला भेटणार. मावशीकडे इकडे पण भोमलाचा वाटा वगैरे आहे, इथे पण करली वगैरे आहे. हे बघा इथे मासे आहेत. हलवा पण आहे मावशींकडे. सुरमई बघा, मोठे मोठे मासे आहेत. बघा सुरमईची तुकडी आहे ना ही, सुरमई तुकडी आहे. हे बघा एकदम फ्रेश आहे. बघा मुशी कशी मावशी? मुशी हे बघा तीनशेला जोडी आहे मुशी. हे बघा अडीचशेला दोन देणार मुशी. मुशीची साईज पण बघा केवढी मोठी मुशी आहे. हे बघा जिवंत. हे मावशींकडे आला तर या मावशीकडे घ्या मासे घ्यायला या. इकडे पण आहेत. हे बघा तांबूस, तांबूसच आहे ना हा? हा मासे आहेत ताजे ताजे. हे बघा हलवे आहेत, एवढा मोठा हलवा आहे बघा. कोलंबी केवढी मोठी साईज कोलंबीची आहे, भारी आहे कोलंबी. हसते बघ कशी मावशी. कशी सुरमई? आठशे रुपये. बघा आठशे रुपये सुरमई दिली. कोलंबी अशी साफ करून देणार. काळे मासे आहे शंभरला. कर्दी आहे मावशीकडे. भोंगलाचा वाटा पण आहे.
हे शंभरचा का? दे भरतो.
हे सगळे मिक्स मासे आहेत, मिक्स आहेत ना हे सगळे.
कोणाला कोणाला देते?
याच्याकडे पण कलेजी आहे, बकऱ्याची कलेजी, वजरी. कसला मासा आहे? पाचशेला मासा. कसला आहे? कसला मासा आहे? पाचशेला आहे. कालवं पण आहेत. खेकडे कसे?
आठशे कमी करून द्या. मोठे आहेत शंभर टोल.
तुला घे, कमी करतो. मोठे आहेत ते.
कोलंबी, हा मासे, काळे मासे पण आहेत. कर्दी शंभरला वाटा आहे काळे मासे. बोंबलाचा वाटा पण आहे. कलेजी आहे बकऱ्याची, वजरी. कैसे रे वजरी? सौ का चार वजरी आहे, शंभरची चार, सौ का चार.